मंदरूळ कोळेजवळ पाच कोटीच्या पुलाची उभारणी. ढेबेवाडी पाटण मार्गावर प्रीकास्ट आर्च प्रकारात पुलाचे बांधकाम, मोठा धोका होणार दूर, वाहतुकीत येणार सुरक्षितता. पावसाळ्यातील महापूर आणि सततच्या वाहतुकीचा ताण यामुळे अत्यंत धोकादायक बनलेल्या ढेबेवाडी पाटण मार्गावरील मंदरूळ कोळेजवळच्या वांग नदीवरील जुन्या पुलाच्या जागी सुमारे पाच कोटी रुपये खर्चून नवीन पूल उभारणीच्या कामाला प्रत्यक्ष प्रारंभ करण्यात आला आहे. हा पूल उभारणीमुळे या मार्गावरील अनेक वर्षापासूनचा धोका दूर होणार आहे. ढेबेवाडी विभाग पाटण तालुक्याच्या ठिकाणाशी जोडण्यासाठी एकोणीसशे पासष्टमध्ये मंदरूळ कोळेजवळ वांग नदीवर पूल बांधण्यात आला होता. या पुलावरून सतत अवजड वाहनांची वाहतूक असते. तसेच पावसाळ्यात येणारा महापूर, त्यातून वाहून येणाऱ्या झाडांमुळे पूल कमकुवत झाला आहे. दगडी पिलरलाही नुकसान पोहोचले आहे. अशा धोकादायक स्थितीत वाहतूक सुरू असल्याने पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी नवीन पुलासाठी पाठपुरावा करून पुलासाठी पाच कोटींची मंजुरी मिळवली आहे. जूनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री शंभूराज देसाई आदींच्या उपस्थितीत या पुलाचे ई भूमिपूजन झाले. त्यानंतर आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून आजपासून पुलाच्या प्रत्यक्ष कामाला प्रारंभ करण्यात आला आहे. सातारा येथील कंग्राळकर इन्फ्रा कंपनी पुलाची उभारणी करणार आहे. साठ मीटर लांब, दहा मीटर रुंद आणि नदीपात्रापासून अंदाजे दहा मीटर उंचीचा हा पूल असून जिल्ह्यातील हा आठवा पूल आहे. मंदरूळ कोळेच्या सरपंच भाग्यश्री पाटील, साबळेवाडीचे सरपंच मनीषा साबळे आदींच्या हस्ते पुलाच्या कामाला प्रारंभ करण्यात आला. युवा नेते रणजित पाटील, उपसरपंच सर्जेराव कदम, कंग्राळकर इन्फ्राचे योगेश मोरे, बाजार समितीचे संचालक ज्योतिराज काळे, मनोज मोहिते, नानासाहेब साबळे, अंकुश महाडिक, बाळासाहेब पाटील, अशोक पाटील, गणपत जवंजाळ, बाजीराव पवार, मारुती गरुड, विकास गिरी गोसावी, शिवाजी शेवाळे, प्रसाद जानुगडे आदींसह दोन्ही ग्रामपंचायतीचे तसेच विभागातील पदाधिकारी व सदस्य, ग्रामस्थ, युवक कार्यकर्ते उपस्थित होते. रणजित पाटील यांनी आभार मानले. या पुलामुळे ढेबेवाडी पाटण मार्गावरील मोठा धोका दूर होणार आहे. शेतकरी व नागरिकांना भविष्यात उंच पुलामुळे अडचणी येणार नाहीत अशा पद्धतीने बांधकाम करण्यास सुचवले असल्याचे युवा नेते रणजित पाटील यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
उत्पादन शुल्क मंत्री, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या माध्यमातून पाटण तालुक्यात कोट्यावधी रुपयाची विकास कामे चालू आहेत. त्यांच्या ना माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेब व माननीय नामदार नरेंद्र पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून मंदरूळ कोळे या ठिकाणीसुद्धा ढेबेवाडी पाटण या ठिकाणी जोडणारा जो मंदरूळ कोळे येथे पूल होता जुना झालेला, त्या ठिकाणी आर्च टाईप पाच कोटी रुपयेचा नवीन पूल बांधण्यासाठी मंजुरी मिळालेली, त्याच्या कामाचं भूमिपूजनही झालेलं, परंतु पावसाळ्यामुळं काम चालू झालं नव्हतं. त्याचा आज प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ मंदरूळ या ठिकाणी या पुलावरती करण्यात आला. मंदरूळ कोळेमध्ये सत्तांतर होऊन माननीय नामदार शंभूराजे देसाई व नरेंद्र पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखालची नवीन आलेली ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीच्या निवडून आल्यानंतर या नवीन मोठ्या पुलाच्या कामाचा शुभारंभ या आज झालेला आहे आणि या ग्राम नवीन ग्रामपंचायतीची या कामाच्या माध्यमातून एक चांगली सुरुवातसुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर मंदरूळ कोळेमध्ये इतरही जी काही विकासाची कामे राहिलेली आहेत तीसुद्धा साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत व साहेबांनीसुद्धा आम्हाला पाच वर्षात संपूर्ण गावाचा आराखडा तयार करून त्या पद्धतीनं काम करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.